नमस्कार मंडळी, Ganesh Chaturthi नैवेद्य विशेष भाग 10मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पाकातले चिरोटे. 2 वाटी मैदा, चवीप्रमाणे मीठ व तुपाचं मोहन घालून छानपैकी पीठ मळून घ्या. मळलेले पीठ अर्ध्या तासासाठी बाजूला करून ठेवा. त्याच्यानंतर 1 वाटी साखर घेऊन त्यात अर्धी वाटी पाणी घालून छान पाक बनवून घ्या. 10 ते 12 मिनिटांमध्ये पाक व्यवस्थित शिजून येतो. त्याच्यात वेलची पावडर घालून पाक रेडी आहे. आता 2 वाटी कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यात 3 ते 4 चमचे तूप घालून त्याची पेस्ट करून घेतली. मळलेल्या पिठाचे चपाती एवढे गोळे करून त्याच्या चपात्या लाटून घेतल्या आणि एक चपातीला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावून त्याच्यावर दुसरी चपाती ठेवून परत थोडंसं लाटून घेतलं. अशी सेम प्रोसेस 5ही चपात्यांसाठी करा. आता त्याचा व्यवस्थित रोल करून घेतला आणि रोलमध्ये कट करून पेढ्या एवढे त्याचे आकार देऊन पुरीपेक्षा छोटी अशी छान चिरोटे लाटून घेतले. एका साईडला तेल गरम करून मंद तेलात चिरोटे दोन्ही साईडने छान भाजून घेतले व पाकात दोन्ही साईडने घोळवून तयार आहेत आपले चिरोटे.